तर बघा काय बातमी आहे, तुमच्या गावातील जिल्हा परिषद शाळा बंद होणार का? राज्य शासनाच्या नवीन संचमान्यतेच्या धोरणामुळे जिल्हा परिषद शाळेतील सुमारे 350हून अधिक शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता आहे. याचा थेट परिणाम गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या शिक्षणावर होणार असून शाळांचे अस्तित्व धोक्यात आले. जिल्हा परिषद शाळातून आर्थिक परिस्थिती बेताची असलेले गावाखेड्यातील शेतकरी कष्टकऱ्यांची मुलं शिक्षण घेतात. राज्य सरकारने लागू केलेल्या नवीन संच मान्यतेच्या धोरणामुळे आजच्या मुलांचं शिक्षण प्रभावित होण्याचा धोका निर्माण झाला आहे. जुन्या संच मान्यतेनुसार 6वी ते 8वीकरता 36 विद्यार्थ्यांमागे 3 शिक्षक दिले जात होते. मात्र आता 78 विद्यार्थ्यांमागे 3 शिक्षक असतील. त्यामुळे ज्या शाळेत 6वी ते 8वी वर्गाचा पट 20पेक्षा कमी असेल तिथे शिक्षकच राहणार नाही. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेत स्थलांतरित करावं लागणार आहे. या बदलामुळे एकट्या धाराशिव जिल्ह्यातील 1-2 नव्हे तर 350 ते 400च्या आसपास शिक्षक अतिरिक्त होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्हा परिषद शाळावर संकट का आले? पूर्वी जिल्हा परिषद शाळा गजबजल्या असायच्या, मात्र मागील काही वर्षात गावाखेड्यात खाजगी अनुदानित शाळांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्या, त्यामुळे विद्यार्थी तिकडे गेले. मागील काही वर्षात खाजगी इंग्रजी शाळा झपाट्याने वाढू लागल्या आहेत. गावखेड्यापर्यंत त्यांचे जाळे विस्तारले. अनेक पालक आपली मुले इंग्रजी शाळेत न आपली मुलं गावातील शाळेत न धाडता इंग्रजी शाळेत पाठवतात. पूर्वी जिल्हा परिषद शाळेसोबत खाजगी अनुदानित शाळांत 5वी ते 7वीसाठी 45 विद्यार्थ्यांवर 4 शिक्षक दिले जात होते. आता नवीन संचमान्यतेनुसार 6वी ते 8वीसाठी 77 विद्यार्थ्यांमागे 2 शिक्षक मिळतील. त्यामुळे तेथे मोठ्या संख्येने शिक्षक अतिरिक्त ठरतील. संचमान्यतेचे नवीन धोरण काय? तर संचमान्यतेच्या नवीन धोरणानुसार आता 78 विद्यार्थ्यांमागे 3 शिक्षक असतील. त्यामुळे ज्या शाळांमध्ये 6वी ते 8वीच्या वर्गाला 20पेक्षा कमी विद्यार्थी असल्यास शिक्षकांना मिळणार नाहीत. 150पेक्षा कमी पटसंख्या शाळाला मुख्याध्यापक नसतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.